माऊली रामकृष्ण हरी. आम्लपित्त, ॲसिडिटी, मळमळ, जळजळ, डोकं दुखणं यामध्ये बरीच लोक वेगवेगळे उपाय करतात, एखादी गोळी खातात, परंतु हा आजार बऱ्याच लोकांना होत आहे आणि हा आजार बरेच दिवस टिकून राहतो, म्हणजे पूर्णतः बरा होत नाही. यासाठी काय घरगुती उपाय तुम्ही सांगाल? म्हणजे आंबट, तिखट, तळलेले पदार्थ आम्लपित्ताच्या लोक म्हणजे आम्लपित्ताचा त्रास ज्यांना होतो त्यांनी टाळावे. आंबट तिखट खाऊ नये असं पथ्य साधारणपणे सांगितलं जातं, परंतु हे जे काय तुम्ही बघत आहात हे आहे लिंबू सरबत. तुम्ही म्हणाल लिंबू आंबट आहे, मग कसं काय पित्त वाढेल ना? अहो, लिंबू आंबट जरी असलं तरी ते पित्तकर नाही, उलट ते पित्त कमी करतं. लिंबाप्रमाणेच जर तुम्ही आवळ्याचं सरबत जरी पिलं तरी ते आवळाही पित्तघ्न आहे. मोरावळा तुम्हाला माहिती असेल, हे मोरावळा सुद्धा बऱ्याच लोकांना आम्ही सल्ला देतो की तुम्ही खा, हे पित्तशामक द्रव्य आहे. आलं म्हणजे आलं सांगितलं की पित्त कमी करतं, तुम्ही म्हणाल अहो आलं तिखट असतं, ते कसं काय पित्त कमी करेल? तर आलं चवीला जरी तिखट असलं तरी ते पित्तशामक द्रव्य म्हणून गणना केली जाते. तर बरेच गोष्टी असतात बघा. लिंबू सरबत हे आम्लपित्ताचा, ऍसिडिटीचा त्रास असणाऱ्या लोकांनी हे आधीमध्ये अवश्य घ्यावं, त्याने पित्ताचा त्रास हा कमी होतो. वेळेवर जेवण करा. लोणचं, पापड किंवा जे काही तिखट जार पदार्थ असतात मसाल्याचे ते तुम्ही अवश्य टाळा. आम्लपित्तामध्ये जेवणानंतर बरीच लोक झोपतात, म्हणजे दुपारी भरपूर काही जेवण करतात, लगेच झोपतात, तर अशा लोकांना ऍसिडिटीचा त्रास भयंकर होतो. अशांनी किमान दोन तासाचा अंतर जरी ठेवावं, म्हणजे समजा तुम्ही आठला जेवण करताय तर दहाला झोपा, एवढं जरी पथ्य पाळलं तरी ऍसिडिटीचा त्रास हा कमी होतो. हे सांगितलेले उपाय, सांगितलेली माहिती लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा, कारण आम्लपित्ताचा त्रास हा बऱ्याच लोकांना भेडसावत आहे बघा.